Audio Jungle. Audio Jungle.
Maharashtra राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांच्या कार्यालयात आज दिनांक 21 जुलै रोजी जनतेच्या विविध समस्यासाठी नेहमीप्रमाणे आजही जनता दरबार भरलेला आहे. या संदर्भात आपण पालकमंत्री यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आज जनता दरबार ठेवण्याचं मागील कारण?
जनता दरबार नाही आली बाई. मी दरवेळेस आठवड्यातून एक दिवस जिंतूरला, एक दिवस सेलूला. माझा मतदारसंघ आहे जिंतूर, सेलूकरांच्यामुळेच मी आहे. आणि हे आठवड्यातली माझी नेहमीची समजा मी शनिवार रविवार एक दिवस जिंतूर, एक दिवस सेलू आणि 2 दिवस परभणी जिल्ह्यासाठी देत असते. आणि इतर उरलेले दिवस मुंबई आणि महाराष्ट्रात कुठेही मला ज्या ठिकाणी कार्यक्रम वगैरे आहे माझ्या मंत्रिमंडळाच्या काही कामांच्या निमित्ताने, तसं मी करत असते. हे काही नवीन नाहीये. तुमच्या या आठवड्याला भेट झाल्याशिवाय मला करमत नाही.
स्थानिक निवडणुकीत माजी आमदार यांनी शेती अजित पवार गटाने पक्ष प्रवेश केला.
तुम्ही मला मागच्या वेळेस सुद्धा प्रश्न विचारला होता आणि खरं तर ती ऑडिओ, ती व्हिडिओ क्लिप मी मागत होती. तेव्हा मी तुम्हाला म्हणलं, या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, या राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीला आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं नेतृत्व मान्य झालेलं आहे. ह्या भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही हा विश्वास प्रत्येकाला बसलेला आहे. म्हणून सगळेजण महायुती सोबत येत आहे. आणि ही लोक तर स्वतःच्या स्वार्थासाठी काय काय केले हे जिंतूरकरांना सांगायची गरज नाही. निवडणुकीत रडायला लागले, माझ्याकडे काय नाही, स्वतःच्या स्वार्थासाठी काय म्हणले, आम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत शरद पवार साहेबांना सोडणार नाही. आणि काय कोण स्वतःच्या स्वार्थासाठी करते हे जिंतूरकरांनी बघितलं पाहिजे. परंतु या देशामध्ये आणि या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही हा प्रत्येक जनतेला त्याचा विश्वास पटलेला आहे. हे सगळं बघून महायुती येण्याशिवाय पर्याय नाही म्हणून त्यांनी तो मार्ग स्वीकारलेला आहे.
तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था कधी लागणार?
लागतील आता ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये.
आणि किती स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महाआघाडी महायुती ज्याप्रमाणे होती विधानसभेत, तर स्थानिक लेवलवर काय असणार?
आम्ही स्थानिक लेवलवर माझे सहकारी ज्या पद्धतीने मागणी करतील त्या पद्धतीने आमचा निर्णय होईल. तरी सुद्धा नेतृत्व जो निर्णय देईल त्या निर्णय आम्हाला मान्य असतो.
धन्यवाद. यापूर्वी देखील आपण त्यांना ज्यावेळेस सवाल केला होता की जिंतूर सेलू विधानसभेचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार विजय माणिकराव भांबळे हे पक्षांतर करण्याची शक्यता वर्तवली होती, त्यावेळेस देखील त्यांनी जे उत्तर दिले त्याच उत्तराला त्यांनी पुनरावृत्ती करत त्यांनी विधानसभेमध्ये पराभूत होतात. त्यांनी आता पुन्हा या ठिकाणी पक्षांतर केलेलं आहे. त्यांनी आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करून पुन्हा या ठिकाणी महायुतीचा एक भाग म्हणून या महायुतीत सामील झालेला आहे. त्यामुळे आपण बघितलं की यावेळेस पुढे त्यांनी सांगितलंय की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांच्या नेतृत्व मान्य करून सर्वच विरोधी पक्ष हे त्यांच्या सोबत येण्यासाठी आता तत्पर झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे विकासाचा अजेंडा असल्यामुळे या ठिकाणी सर्वच विरोधक देखील विविध गटातील, विविध पक्षातील हे महायुतीच्या भाग असो किंवा महायुतीच्या घटक पक्षामध्ये येत असल्याचं त्यावेळेस त्यांनी बोलताना सांगितले. तसेच येणारी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक ही देखील नोव्हेंबर ते डिसेंबर महिन्यात लागण्याची शक्यता त्यांच्याकडून वर्तवण्यात येत आहे. पुढील भाग हाच आहे की आता जिंतूर सेलू विधानसभा क्षेत्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा विषयबाबत त्यांच्याशी ज्यावेळेस संवाद साधला, त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं आहे की भाजप पक्ष हा स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. मात्र यासाठी वरिष्ठांचा जे जे आदेश येईल त्या आदेशाच्या नुसार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या बाबत निर्णय घेण्यात येईल. त्यामुळे नेमकी ही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकी महाआघाडी महायुतीत होती किंवा मग भाजपा राष्ट्रवादी हे जे घटक पक्ष आहेत ते वेगवेगळे स्वबळावर लढतात, याकडे आता सर्व लक्ष जिंतूरकरांच्या सोबत संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचे लक्ष लागलेले आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.